नमस्कार बंधू आणि बहिणीनो, बेलाचे पान या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपला विषय आहे हेअरकेश तेल कसं बनवायचं, हे मी आज आपल्याला दाखवणार आहे आणि याची माहिती देणार आहे. तर आपण कशा पद्धतीनं आपल्या घरच्या घरी बनवू शकतो ही पूर्ण माहिती घ्या आणि ते आपण घरच्या घरी शक्यतो होईल तेवढं बनवा. त्या अगोदर आपण जर कधी बेलाचे पान ह्या चॅनलवर पहिले आल्या असाल किंवा बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ हा आपल्या माता बहिणींपर्यंत पोहोचतं करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या तेलाचा उपयोग होऊ शकतो, कशा पद्धतीनं बनवण्याचं याचीसुद्धा त्यांना माहिती होऊ शकते. चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वात प्रथम अशी एक लोखंडाची कढाई घेतलेली आहे. त्या कढाईमध्ये आपण कुठली सामुग्री घेतलेली आहे, म्हणजे कुठल्या औषधी घेतलेली आहे त्याची आपल्याला मी आता माहिती देतो आहे. या कढाईमध्ये कच्ची हळद, आवळा आवळा पावडर किंवा आपण आवळा अख्खा आवळासुद्धा घेऊ शकता, जास्वंदची फुलं, कोरफड, कांदा रस, डाळिंब साल, बांबू मूळ, बांबूची साल, काळे तीळ, कलोंजी, भूतकेशी, भिंगराज, भुई रिंगणी, बाहवा, ज्येष्ठमध, पिंपळमूळ, तगर, कढीपत्ता, सुगंधीवाळा, मेथी मेथी आणि वडाच्या पारंब्या, खास वडांच्या पारंब्या, तुळस, याच्या अशा आपण सत्तावीस वनस्पत्या घेतलेल्या आहेत. त्या आपण घेऊन पाण्यात भिजत घालायच्या आहे रात्रभर लोखंडाच्या कढाईत. दुसऱ्या दिवशी हे पाणी पूर्ण आपण उकळून घ्यायचं आहे. सकाळीच उकळून त्याला पूर्ण थंड करायचं आहे आणि ते पुन्हा आपण गाळून घ्यायचं आहे. गाळल्यानंतर आपण स्वतः ही क्रिया करून बघू शकता. हे बघा, हा चोथा आहे त्याच्यामध्ये संपूर्ण.
हा संपूर्ण चोथा निघालेला आहे त्याचावाला. गाळून घेतल्यानंतर पाणी गाळून घेतलं आहे. गाळल्यानंतर हा चोथा निघालेला आहे. चोथा म्हणजे ती आपण गाळल्यानंतर वर जे त्याला आपण थोडक्यात आता कचराच बोलूया, असा हा भाग निघालेला आहे. आता याच्यानंतर आपण पुन्हा एक कढई घेतलेली आहे. त्या कढाईमध्ये जे गाळून घेतलेला तो काढा आहे, तो गाळा तो काढा पुन्हा कढाईत टाकलेला आहे. तो आता उकळायला लागलेला आहे. उकळत असताना त्याच्यामध्ये आपण प्युअर खोबऱ्याचं तेल जे घाण्यावर आपल्याला भेटतं, आता सध्या बऱ्याच जागेवर तेल भेटायला लागलेलं आहे घाण्याचं, तर ते प्युअर खोबऱ्याचं तेल आणायचं आहे आपल्याला. ते तेल काढा उकळत असताना आपल्याला टाकायचं आहे. हा बघा, आपल्याला हा बघा काढ्याचा कलर, असा कलर येणार आहे बघा, एकदम प्युअर. आपल्याला ज्यावेळेस हे का पूर्ण तेल तयार होणार, असं हिरवंगार तेल होणार. आता हे तेलाचे फायदे आपल्याला, केसांची वाढ, ज्या कोणी माता बहिणींच्या केसांना दोन तोंड फुटलेले असतात ते सुद्धा निघून जातात. केसाची वाढ तर होतेच होते. केस गळती ही पूर्णपणे थांबून जाते. केस सिल्क होतात आणि केस काळे होतात. इतका याचा प्रभाव मोठा आहे मित्रांनो. हे बघा, आता हा काढा उकळायला सुरुवात झालेली आहे, उकळतोय. हे पूर्ण तेल पूर्ण होणार आहे. जर आपण आपल्याला किंवा सॉरी आपण आपल्याला जर कधी कुठं तेल हवा असेल, कुठल्या व्यक्तीला पाहिजे असेल, कुठल्या माता बहिणींना पाहिजे असेल, तर व्हिडिओच्या खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर आपण संपर्क साधू शकता आणि तेल हे आपण मागवू शकता. ह्या तेलाचा आपण एक वेळेस वापर करून नक्की बघावं, नक्कीच आपल्याला फायदा होईल. आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातनं बघताय, कुठल्या शहरातनं बघताय, कुठ तर आपण मला डिस्क्रिप्शनमध्ये हे माहिती द्या. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचे मित्रांनो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपण बेल आयकॉनचं बटन दाबा. आपल्याला संपूर्ण क्रिया कशा पद्धतीनं केल्या जाते याचीसुद्धा माहिती दिल्या जाते आणि हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचवणार पोहोचावा. नमस्कार, पुन्हा एक वेळेस नमस्कार.